यांनी दुर्गा मंदिराच्या समोर येण्याची कृपा करावी. समर्थक महेशदादा शिंदे साहेब यांचे प्रतापसिंहनगरमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आमदार महेशदादा शिंदे साहेब यांचे प्रतापसिंहनगरमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
कोरगाव विधानसभेचे आमदार महेशदादा शिंदे साहेब यांचं प्रताप शिवनगरवासियांच्या तर्फे अगदी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. अतिशय चांगलं व्यक्तिमत्व, ज्यांना राजकारणाची ज्यांनी कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता आपल्या साहेबांच्या साहेबांचं काम करायचं ठरवलेलं आहे. तर आज या प्रतापशाहीनगरमधील ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक पोपटेश्वर आणि
शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांना नतमस्तक होऊन आज या प्रतापसिंह नगरमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा जो कार्यक्रम या विभागाचे युवा कार्यकर्ते स्वप्नील गव्हाळे, राम रामा लंकेश्वर यांनी या विभागाचे नेते माझे सहकारी मित्र कांतीलाल कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्या मधुताई कांबळे, व्यासपीठावरती उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ नेते भीमराव अण्णा लोखंडे, युवा नेते गणेशजी पालखे, अशोकजी फरांदे, खेडचे उपसरपंच सुधीरजी काकडे, दीपालीताई चव्हाण, सुनीलदादा जाधव, संदीप झोंबाडे, युवा नेता विशाल शिंगटे, सुभाषजी आडागळे, भैयासाहेब ओहाळ, बंडा जाधव, आज ज्यांचे प्रवेश या ठिकाणी होणार ते अरुण भोसले, बाबू बाबूराव चौधरी आणि प्रतापसिंह नगरमधले सर्व महिला बंधू आणि भगिनींनो, राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांसारख्या एका सामान्य गोरगरीब कुटुंबातला एक मुख्यमंत्री, एक रिक्षावाला ते मुख्यमंत्री. एकनाथ शिंदे साहेब कुठं जन्मले आपल्या सगळ्यांना माहिती आहे का? कोयना नगरच्या दरे गावामध्ये जन्मले, एका छोट्या गावात जन्मले. वडील गिरणी कामगार, एक छोट्याशा खाचरामध्ये आजी आई शेती करणारे कुटुंब. त्या काळामध्ये वडिलांच्या पाठीमागे लागून मुंबईला गेले. पाचवीला मुंबईला गेले, मोलमजुरी केली. मोलमजुरी करत करत रिक्षा चालवायला सुरुवात केली. रिक्षावाल्याचा नगरसेवक झाले, नगरसेवकाचे आमदार झाले आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. या महाराष्ट्र राज्याच्या सामान्य जनतेच्या आशीर्वादानं मुख्यमंत्री झाले.
आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांचं जे राज्य सरकार आहे हे गोरगरीब सामान्यांचं शेतकरी. तुम्हाला माहिती आहे, या सरकारने अत्यंत कल्याणकारी योजना राबवायला सुरुवात केली. आजपर्यंत सगळेच नेते यायचे, तीस वर्ष आमच्याकडे नेते आले, प्रत्येक नेत्यानं या ठिकाणी फक्त गळा काढला. महिलांची उन्नती झाली पाहिजे, महिलांचं आर्थिक सक्षमीकरण झालं पाहिजे, महिलांना आर्थिक ताकद दिली पाहिजे, महिलांना संरक्षण दिलं पाहिजे, अशा पद्धतीच्या नुसत्या घोषणा केल्या. पण याच्या पूर्वीच्या तीस वर्षातल्या एकाही नेत्यानं महिलांना कधी एक रुपया दिला नाही. भलं झालं ते स्वतःच्या पोरीचं आणि बायकोचंच झालं, त्यांच्या कुटुंबाचं झालं, गोरगरीब जनतेचं झालं नाही. पण ज्या वेळेला आम्ही या राज्यामध्ये सत्तांतर केलं, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब फडणवीस साहेबांचं सरकार आलं, त्या दिवशी ठरलं या राज्यातल्या अर्थसंकल्पातला सगळ्यात जास्त वाटा कोणाला द्यायचा असेल तर गोरगरीब महिलांना द्यायचं, त्यावेळेला ठरलं. आणि त्याची वचनपूर्ती म्हणून आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला आमच्या प्रत्येक बहिणीला देण्यात आले. हा क्रांतिकारी निर्णय झाला. राज्यामध्ये सेहेचाळीस हजार कोटी रुपये माता भगिनींच्या खात्यावरती टाकण्यात आले. आज तुम्हाला माहिती आहे, आमच्या महिला आमची पुढची पिढी घडवतात, आमच्या महिला संसार सांभाळतात, सगळा समाज सांभाळायचं काम या महिला करतात. राज्य सरकारने हे पाऊल टाकलं, आमच्या विरोधकाच्या पोटात एवढा मोठा गोळा आला. तुम्हाला येऊन सांगितलं, आमच्या विरोधक माजी आमदारांनी सांगितलं पैसे बिशे येणार नाहीत, योजना खोटी आहे, इतक्या अफवा उठवल्या. पण आम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं का? नाही दिलं. रात्रंदिवस कष्ट करून या ठिकाणी अंगणवाडी सेविका असू द्या, आशाताई वर्कर असू द्या, सीडीपीओ असू द्या, आमच्या सगळ्याच सरकारी अधिकाऱ्यांनी रात्रंदिवस काम केलं, प्रशासनानं रात्रंदिवस काम केलं आणि विक्रमी वेळेमध्ये या कोरेगाव मतदारसंघामध्ये पन्नास हजार महिलांना आम्ही पहिल्या टप्प्यात लाभ देऊ शकलो, याचा मला अभिमान वाटतो. लक्षात घ्या.
परंतु आमच्या विरोधकांनी ज्या खोट्या बातम्या पसरवल्या, ही योजना चालणारच नाही, ही योजना बरोबरच नाही, सरकार संपलं की योजना संपेल. पण या योजनेचं एवढं मोठं महिलांच्या मध्ये एवढं प्रेम वाढलं की आमचे विरोधक घाबरले आणि पुन्हा म्हणायला लागले की आम्ही पण आमचं सरकार आलं तर करू. अरे तुमचं सरकार येणारच नाही. ज्या भावानं, ज्या एकनाथ शिंदेनी, ज्या फडणवीसांनी आज या माझ्या माता भगिनींच्या आयुष्याचं कल्याण केलं, त्यांच्या आशीर्वादानं हे सरकार पुन्हा राज्यात येणार, लक्षात घ्या. आम्ही पूर्ण क्षमतेनं महिलांसाठी काम करतोय. तीन सिलेंडर दिले, भाऊबीजेच्या आधी हप्ता प्रत्येकाच्या खात्यात गेला. परंतु काही गोष्टीमध्ये विरोधकांनी महिलांच्या डोक्यामध्ये काही गोष्टी घातल्या होत्या. आम्ही पुन्हा बैठकी घेतल्या आणि आम्ही ठरवलं, जोपर्यंत शेवटच्या महिलेला या योजनेचा लाभ मिळत नाही तोपर्यंत आम्ही रात्रंदिवस काम करणार, ही शपथ आम्ही त्या दिवशी घेतली आणि कामाला लागलो. मी अभिमानानं सांगतो, या कोरेगाव मतदारसंघामध्ये ब्याण्णव टक्के महिलांना लाभ मिळाला. आजही आठ टक्के महिला त्या ठिकाणी वंचित आहेत. तुम्ही घाबरू नका. इथले सगळे आमचे प्रमुख नेते आहेत, त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण सगळ्या याद्या काढा, या याद्या आम्हाला द्या. तुम्हाला पाहिजे ते पेपर एका दिवसामध्ये प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत देणार आणि तुमचं कसल्याही परिस्थितीत तुम्हाला पंधराशे रुपये दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हा शब्द आहे माझा, लक्षात घ्या. चिंता करायची कारण नाही, राज्य सरकार तुमच्या पाठीशी ठाम उभं आहे. पण ज्या लोकांच्या पोटात गळा उठतो, तीस वर्ष जातीचं राजकारण केलं, तीस वर्ष मताचं राजकारण केलं, त्या लोकांना मात्र दिसली नाही माझी भगिनी. तीस वर्षामध्ये एक रुपया कुठल्या नेत्याला तुमच्या खात्यावरती टाकायला जमला नाही. जे काम आज एक रिक्षावाल्या मुख्यमंत्र्यांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं, हे जगातलं सर्वश्रेष्ठ होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय रात्रंदिवस काम करतोय. कोरोनाच्या काळामध्ये कित्येक माझ्या माता भगिनीचं कुंकू वाचवायचं काम आम्ही या ठिकाणी केलं. अठ्ठावीस हजार आठशे रुग्ण बरे केले. रात्रंदिवस मी आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं, कुटुंबाने काम केलं आणि कोरोनाला परतून लावलं. एवढंच करून थांबलो नाही. आज खेड सारख्या ठिकाणी प्रचंड मोठी विकास गंगा या ठिकाणी आपण व्हायला लावलेली आहे. साडे अठरा कोटी रुपयाचा विक्रमी निधी जो दहा वर्षात कधी मिळाला नाही तेवढा निधी आज या खेडला आपण देण्यात यशस्वी झाल्याचा मला अभिमान आहे. पुढच्या टप्प्यामध्ये आपण आता साडेचार कोटीचा निधी मंजूर करतोय. येत्या तीन दिवसामध्ये त्याचं सर्वेक्षण होईल आणि पंधरा दिवसामध्ये पुढचा साडेचार कोटीचा निधी पण या ठिकाणी आपण वर्ग करतोय. प्रताप सिंहनगरचे प्रश्न मोठे आहेत. आपण कॉन्क्रिटीकरण केलंय, अंडरग्राऊंड गटर करतोय. या ठिकाणी आपण शाळा बांधून दिली, एक अंगणवाडी दिली, अजून एक देतोय. पण मी तुम्हाला अभिवचन देतो, कसल्याही परिस्थितीमध्ये नुसती आपण या ठिकाणी रस्ते करणार नाही, तर भविष्यामध्ये या ठिकाणी सुंदर घर सुद्धा बांधून द्यायचं काम हा महेश शिंदे करला शब्द माझा. आज गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी तुम्ही मला आमदार केलं. आम्ही त्याच्यात कुठं कमी पडत नाही, पण आपणा सर्वांना विनंती आहे, विरोधक रोज प्रचार करतायत, रोज खोटं बोलतायत, त्यांना काही तुमचं काम करायचं नाही, कोणाचं भलं करायचं नाही, फक्त माणसांमध्ये भांडणं लावून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून स्वतःच्या मुलीला मुख्यमंत्री करायचे, एवढा एक स्वार्थ त्यांच्या मनामध्ये आहे. माझ्या कुटुंबाला मुख्यमंत्री करायचे, कुणाला पोराला करायचे, कुणाला लेकीला करायचे, कुणाला भावाला करायचे. पण तसा एकच भाव आहे, लक्षात घ्या, ज्यांनी आज बहिणीला भाऊ दिले, आयुष्याचं एक चांगल्या पद्धतीचं आर्थिक सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न केला. आज त्या या राज्य सरकारला आपला सगळ्यांचा आशीर्वाद ठेवा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. मला यायला उशीर झाला, तसा सहाचा कार्यक्रम सांगितला होता, सात वाजले, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पुनश्च एकदा कांतीलाल, आपले युवा नेते स्वप्नील गव्हाळे आणि आमचा दुसरा युवा नेता रामा लंकेश्वर यांचं मी खरंच खूप आभार मानतो. फार मोठ्या मनाने ह्या दोन पोरांनी आम्हाला साथ द्यायचं या ठिकाणी ठरवलं. मी शब्द देतो, यांनी जो प्रवेश केला तो कधीच वाया जाणार नाही. आमच्या हातातून तुमची सेवाच या ठिकाणी घडेल, हा शब्द मी आपणा सर्वांना देतो. आज आमच्या कांतीलाल खूप चांगलं काम करतायत, वहिनींनी चांगलं काम केलं, अजूनही किती लागेल तेवढा निधी वहिनी आम्ही इथं द्यायला तयार आहे. आमच्या चव्हाणताई खूप चांगलं काम करतायत, आमची ग्रामपंचायत चांगलं काम करतायत. मला वाटतंय खेडच्या इतिहासात पहिल्यांदा गोर गरीब सरपंच झाला.
खेडच्या इतिहासामध्ये सामान्य घरातला सुधीर काकडे उपसरपंच झाला, म्हणून आज तुमची सेवा करतायत. नाही तर ह्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे, मोठ्याचं राज्य होतं, मोठी मोठी माणसं मोठे मोठं उद्योग करायचे, पण आमच्या पोरांनी फार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची अपेक्षा करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.